नमस्कार, शामियाना किचन्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चविष्ट झटपट कांदा आणि टोमॅटोवर तयार होणारी फ्लॉवरची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी पहिले आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. इथे अशा प्रकारे आपण फ्लॉवर साफ करून घेतलेला आहे. फ्लॉवर साफ करताना आळ्यांची काळजी घेऊन फ्लॉवर साफ करावा आणि तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे तुकडे करून फ्लॉवर साफ करून घ्यायचा. इथे अशा प्रकारे फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले आहे आणि फ्लॉवर पाण्यामध्ये दोन तीन मिनिटे झाकण ठेवून वाफवून घ्यायचा, जेणेकरून त्यावरील जी काही घाण असते ती निघून जाते आणि फ्लॉवर नितळ ठेवायचा. छान असा इथे तुम्ही पाहू शकता फ्लॉवर स्वच्छ झालेला आहे. इथे फ्लॉवर नितळ ठेवायचा. तोपर्यंत एका दुसऱ्या भांड्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. इथे दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम होईपर्यंत इथे आपण सामग्री पाहूया. इथे सामग्रीमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट. इथे तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून मिरची छान परतून घ्यायची. मिरची तेलामध्ये छान तळली गेली की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं. हिंग आणि मिरची छान परतून घ्यायची. यामध्ये आल्या लसणाची पेस्ट घालून छान असा आल्या लसणाचा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं. इथे आल्या लसणाचा छान असा वास आणि आल्या लसूण छान असं परतलं गेलेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याचा रंग इथे खरपूस झालेला आहे आणि लालसर कांदा तळला गेलेला आहे. यामध्ये नितळ ठेवलेला फ्लॉवर घालून हे संपूर्ण मिश्रण कांद्यामध्ये परतून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालून फ्लॉवर परतून घ्यायचा. फ्लॉवर इथे तीन ते चार मिनिटे परतायचा, जेणेकरून लालसर असा फ्लॉवर झाला की तो चवीला छान लागतो. यामध्ये पाव चमचा हळद घालायची. इथे हळद घालून छान असं हे संपूर्ण मिश्रण परतून घ्यायचं. यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. इथे टोमॅटो अर्धाच घातलेला आहे, जास्त प्रमाणात टोमॅटो यूज नाही केलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे टोमॅटो देखील छान असा मऊ झालेला आहे.
तीन चार मिनिटे छान असा फ्लॉवर परतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. मसाले छान असे फ्लॉवरमध्ये परतून घ्यायचे, जेणेकरून संपूर्ण मसाल्यांची चव फ्लॉवरमध्ये उतरेल. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालून फ्लॉवर तीन चार मिनिटे आणखीन परतून घ्यायचा. फ्लॉवरला पाण्याने थोडासा हपका द्यायचा. पाण्याचा थोडा हपका दिल्याने फ्लॉवर मऊसूत असा होतो. यानंतर छान असं हे परतून घ्यायचं. खाली जे काही मसाले चिटकले असतील ते काढून संपूर्ण परतून घ्यायचं. नंतर फ्लॉवर दोन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा. इथे छान असा फ्लॉवर तयार झालेला आहे. नंतर गॅसची फ्लेम ऑफ करून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून फ्लॉवरची भाजी गार्निशिंग करून घ्या. कमी मसाल्यांमध्ये त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटोवर झटपट तयार होणारी फ्लॉवरची ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.